तेरा कोटी वृक्ष लागवडीचे ध्येय ठेवून वाटचाल करणाऱ्या प्रशासनाच्या ध्येयात सिन्नर पोलीस स्टेशनही उतरले असून सातशे पन्नास वृक्षांचे ध्येय ठेवून त्यांनी आपला महत्त्वपूर्ण वाटा उचलत टप्प्याटप्प्याने वृक्षारोपण करण्यात येत आहे. या उपक्रमाची सुरुवात तळ्यातील भैरवनाथ मंदिरालगत असलेल्या डोंगर रांगांच्या पायथ्याशी करण्यात आली. तेरा कोटी वृक्षांचे लक्ष घेऊन वाटचाल करणाऱ्या प्रशासनाच्या ध्येयात सिन्नर पोलीस स्टेशनही आपला महत्त्वपूर्ण असा वाटा उचलत आहे. साडेसातशे वृक्षांचे ध्येय ठेवून टप्प्याटप्प्याने वृक्षारोपण करण्यात येत आहे. या उपक्रमाची सुरुवात तळ्यातील भैरवनाथ मंदिरालगत असलेल्या डोंगर रांगांच्या पायथ्याशी करण्यात आली. यावेळी अनेक सामाजिक संस्थांनाही आपला रिपीट यावेळी अनेक सामाजिक संस्थांनीही आपला सहभाग नोंदवला आहे. सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख यांनी कटाक्षाने उपस्थित राहून या मोहिमेचा श्री गणेशा केला. वड, सीताफळ यांसह महत्त्वपूर्ण ठरतील अशा वृक्षांची लागवड यावेळी करण्यात आली. सिन्नर पोलीस स्टेशनच्या सर्वच विभागातील पोलीस अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील यांनी मोहिमेत आपला सहभाग नोंदविला. लक्ष मोठे असल्याने अजूनही टप्प्याटप्प्याने वृक्षारोपण संपन्न होणार आहे. याबाबत पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख यांनी एस एनशी संवाद साधत उपक्रमाबाबत अधिक माहिती दिली. एस एन न्यूजसाठी तुषार काळेसह अक्षय गायकवाड.
या ठिकाणी आज तळ्यातल्या भैरवनाथ मंदिराच्या आसपासचा हा जो परिसर आहे हे वनी वन विभागाची जागा आहे. या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनच्या आणि जल्लोष ग्रुपच्या सहकार्याने आज जवळपास साडेपाचशे रोपं या ठिकाणी आणलेले आहेत आणि संपूर्ण रोपं व्यवस्थितरित्या या ठिकाणी वृक्षारोपण केले जाणार आहे. अजूनही अडीचशे रोपांची लागवड आम्ही पोलीस स्टेशनच्या आवारात करणार आहोत.